भेटायचंय मला, मी तुम्हाला भेटायला आलेलो आहे. तुम्हाला वेळ आहे का भेटायला? हा, मग मी वेळ लागले, पहिल्याच एक तास वाट बघतोय, अजून किती वेळ लागेल सांगा, मी वाट बघायला तयार आहे. मी काही नाही बोललो का सर तुम्हाला? अहो ओळखत नाही मग ओळख काय फोनवर होणार आहे का? फोनवर होणार आहे का? अहो सर तुम्ही या, सर तुम्ही या, मला ऐका ना सर. आग्रह काय धमकावता काय मला तुम्ही? अहो गुढीचं काय, मला तुम्हाला भेटायचं सर. अहो मला भेटायचंय तुम्हाला, मला तुम्हाला भेटायचंय. अहो सर आत्ता भेटायचंय मला तुम्हाला, आत्ता भेटायचंय, आत्ता भेटायचंय हो सर. ह्या संदर्भात भेटायचंय मला, माझं पर्सनल काम नाहीये सर. अहो माझं पर्सनल काम नाहीये सर तुमच्याकडे. मग ते अहो नाही नाही, समोर भेटायचंय मला तुम्हाला, मला भेटायचंय तुम्हाला. भेटू शकत नाही का तुम्ही? तुम्ही भेटू शकत नाही का मला? काय कशामुळं मला भेटायचंय तुम्हाला? तुम्ही पर्सनल कामाला बाहेर जाऊ शकता का? हा काय मग कशाला सांगताय तुम्ही? तुम्ही जागेवर असले पाहिजे मला भेटायला. कशासाठी म्हणजे इथं का आम्ही काय टाइमपाससाठी आलोय का? इथं तुम्हाला भेटायला आलोय मी, माझं काम सोडून माझ्या ऑफिसला पोरं बसून आलोय तुम्हाला भेटायला, तुम्ही मला शिकवता? हा ओळखत नाहीत ना म्हणून या ना म्हणलं समोर, समोर या साहेब. अहो साहेब समोर या, साहेब समोर या. तुमच्या कॅबिनला बसू का मी? बसू का कॅबिनला? हा काय काय? अहो समोर या की, समोर या ना 2 मिनिटं, समोर या की 2 मिनिटं, 2 मिनिट समोर या की, मी थांबतो ना.
तू एक आहे रे, तीन
का बरं नाही भेटायचं? काय काय?
एक ब्लॅक
नाही नाही, मला भेटायचंच आहे तुम्हाला. आता मी भेटल्याशिवाय जातच नसतो.
तू परत आला
मी इथंच बसल तुमचे. नाही नाही ऐका ना,
मग त्यांना सांगायला होते म्हणून तू पिऊ नका म्हणून.
नाही नाही सर, मला मी मग या ना समोर सर, बोलू आपण.
रे मोरे सर.
मग ये सांगतो ना मग का बरं बोलतो मी. अहो मी सांगतो ना साहेब, ऐका ना साहेब, असल्या गोरगरीब लोकांना तुम्ही फोनवर बोलता, तुमचा अधिकार नाही का भेटायचा? हा हा हे एक प्रकारचा अन्याय करता तुम्ही. एवढ्या रुबाबाची भाषा करू नका तुम्ही, मला रुबाबाची भाषा करू नका. मी तुम्हाला भेटायला आलोय. नाही नाही, मी तुम्हाला भेटायला आलोय. अहो साहेब मी तुम्हाला, अहो त्या 15 दिवसाचं जाऊ द्या, तुम्ही हा अन्यायच केला हो. इतक्या दिवस तुम्ही त्यांना सहकार्य केलं नाही ना, आता मला सांगताय आम्ही सहकार्य करायला आलोय तर तुम्ही मला फुगिरीची भाषा करताय का? काय काय? नाही नाही, आता मी तुम्हाला भेटल्याशिवाय जात नसतो, भेटल्याशिवाय जात नसतो. अहो तुमच्या डायरेक्ट डीएमला भेटलो मी सगळ्यांना. अहो सर मी बरोबर आहे म्हणून तर म्हणतोय ना मी. मग त्याचे आभार व्यक्त करायला तर या, आभार व्यक्त करायला तर समोर या माझ्या, या ना समोर सर. अहो तुम्ही समोर या. हो तुम्ही का भेटू शकत नाही? तुम्ही का भेटू शकत नाही मला सांगा. लिखी द्या, तुम्ही भेटणार नाहीत मला. लिखी द्या मला, लिखी लिखी द्या. तुमचं काम आहे ते, तुमचं काम आहे, माझं पर्सनल नाहीये तुमच्याकडे काम. माझ्या घरचं काम नाही सांगत आहे तुम्हाला साहेब. हा नाही नाही, अहो मला भेटायचं तुम्हाला,
बोललं ना तरी ऐकून जास्त फोन.
मला भेटायचंय तुम्हाला. तेच ना मग, कारण कशासाठी? फोनवर सांगत असेल कशाला म्हणलं असतं भेटायचंय.